नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये वेगळ्या पद्धतीत चिकन रस्सा बघणार आहोत. आपण खूप वेगवेगळ्या रेसिपी बघितल्या त्याच्या अगोदर चिकनच्या. तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने चिकन बघणार आहोत. तर चला थोडक्यात बघूयात काय काय साहित्य लागतंय ते आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघूयात. मी इथं चिकन घेतलं आहे अर्धा किलो. त्याला व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घेतलं आहे. आपल्याला मॅरिनेट करायचं नाही आहे. आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, असा उभा पातळ कट करून. 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. थोडंसं एक वाटीचं आलं खोबरं घेतलं आहे किसून. तुम्ही तुकडे हवे तुकडेसुद्धा करून घेऊ शकता. खडे मसाले घेतले आहेत, एक चक्री फूल घेतलं आहे, दालचिनी तुकडे आणि तमालपत्र घेतलं आहे. आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे मी, चवीनुसार मीठ आणि दही थोडंसं. आणि सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, चिकन मसाला, घरगुती गरम मसाला आणि हळद घेतलं आहे. तर पहिल्यांदा आपण थोडंसं खोबरं आणि कांदा भाजून घेऊयात. पातेलं गरम करायला ठेवूयात. तर पातेलं छान असं गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा सुकं खोबरं घालून घेऊया. हलकं आपल्याला परतून घ्यायचे, जास्त आपल्याला जसं आपण गोडा मसाल्याचा व्हिडिओ मी दाखवला होता, तर त्या पद्धतीने आपल्याला नाही भाजून घ्यायचं आहे, कारण आपण मसाला परत ग्रेव्हीमध्ये जेव्हा फोडणीला घालणार तेव्हा भाजून घेणार आहोत. हलका गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तिथंच आपल्याला कांदा आणि लसूण घालायचं आहे. कांदा लसूणसुद्धा आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं मी तेल घालणार आहे याच्यामध्ये. थोडं हलकं भाजून घेऊया, कारण आपण मसाला तेलामध्ये फ्राय करणार आहोत. 2 मिनटं हलका कांदा खोबरं आपण भाजून घेतलंय, काढून घेऊया एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी. वाटण आपण थंड करायला ठेवलंय, तोपर्यंत त्याच पातेल्यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. 1-1.5 पळी तेल घालायचंय. पातेलं गरम असल्यामुळे तेल लगेच गरम झालंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला दालचिनीचा तुकडा, चक्रफूल आणि हे 2 मिनटं परतून घ्यायचंय.
थोडासा सुगंध यायला लागला, घालायचं तमालपत्र. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि त्याच्यामध्ये जे आपण धुवून घेतलं होतं चिकन ते घालायचं आहे. स्वच्छ धुतलेलं चिकन. तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला चिकन व्यवस्थित. आणि आता पाणी सुटतं, पण आपण याच्यामध्ये जी पेस्ट लावली होती, भांडं धुवून घेतलं होतं, ती पेस्टचं पाणी मी ह्याच्यामध्ये घातलं आहे. गॅसची फ्लेम वाढवायची आपल्याला. थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घेतलं आहे, त्यातील अर्ध मीठ मला याच्यामध्ये घालायचं आहे आणि अर्ध आपण नंतर ग्रेव्ही शिजवताना घालणार आहोत. हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला याला 2 ते 3 मिनटं छान अगदी 30 ते 40% किंवा 50% चिकन छान शिजवून घ्यायचं. चिकन झाकण ठेवून आपण शिजतंय तोपर्यंत आपण जे वाटण भाजून घेतलं ते मिक्सरला बारीक करून घेऊयात. थोडंसं चिकन शिजलंय 30-40%. आता आपण ह्याच्यामध्ये फेटून घेतलेलं दही घालणार आहोत. छान मिक्स करायचं. परत 2 मिनटं ह्याला मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. चिकन छान शिजले, परत 2 मिनटं ह्याला आपण बाजूला ठेवूयात आणि मसाल्याची फोडणी करून घेऊयात. तर मी ह्याला बाजूला ठेवलं आहे आणि फोडणी करून घेऊया. तर मी कढई ठेवले गरम करायला. कढईत थोडंसं तेल घालायचं आहे. फक्त आपल्याला याच्यामध्ये मसाला बनवून घ्यायचा आहे. तेल थोडंसं गरम झालं छान असं गरम करून घ्यायचं आहे. गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही बारीक करायची नाही आहे. छान गुलाबी रंगावरती कांदा परतायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतून झालाय. आता आपल्याला घालायचं आलं लसूण पेस्ट मिरचीची. आल्याचा आणि लसणीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. थोडंसं मी तेल वाढवणार आहे याच्यामध्ये. छान सुगंध सुटलाय. जे वाटण वाटून घेतलं होतं आपण ते घालायचं. छान तेलामध्ये परतायचं.
पतीचे हवाय.
मसाला छान असा तेलामध्ये परतून झालाय. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालूयात. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. सगळं मसाले मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. छान असा मसाला कढई सोडायला लागलाय. आता ही कढई आपण खाली उतरणार आहोत. छान ग्रेव्ही तयार झाली आहे. कढई खाली उतरणार आहोत. तेच पातेलं आपण परत ठेवलंय गॅसवरती आणि गॅसची फ्लेम वाढवायची आहे. थंड झालेलं असल्यामुळे आपण परत एकदा त्याला कड काढायचं आहे. लगेच उकळी आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जो तयार केलेला मसाला होता तो घालून घेऊया. जेव्हा आपल्याकडे मसाला तयार नसेल आणि चिकन बनवायचं असेल अचानक, त्यावेळेला ही प्रोसेस खूप छान आहे. चिकन शिजवून घेतलं की पटकन चिकन रेडी होतं. सगळा मसाला घालायचा आहे आणि छान चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही चिकनचे पीस ह्या चिकनसाठी मोठे सुद्धा ठेवू शकता, जसे तुम्हाला आवडतील तसं. सगळं मिक्स करून घेतलंय. आपण आता याच्यामध्ये पाणी घालूयात. त्याच कढईमध्ये मी पाणी घालते, थोडंसं पाणी घेतलंय. व्यवस्थित आपण त्याला गॅसची फ्लेम मोठी करून पाणी घालूया. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी वापरू शकता. आपण फक्त चिकन शिजताना मीठ घातलं होतं, म्हणून आता मी जे उरलं होतं ते मीठ घालून घेणार आहे. थोडंसं आणखीन पाणी घालायचं, कारण तुम्ही कशासोबत खाणार आहे ह्याच्यावरती पाणी वापरण्याचा अंदाज असतो. तर भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पुरी, वडे छान लागतं खूप. तर मी तर तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व करणार आहे याला. ह्याला झाकण ठेवून आपण 2 मिनिटासाठी छान शिजवून घेऊया आणि छान असं आपलं चिकन ग्रेव्ही रेडी होणार आहे. तर मी झाकण ठेवून 2 मिनिटासाठी याला वाफ काढून घेते. छान असं चिकन रेडी झालं आहे. आता इथं गॅस बंद करूया आणि चिकन सर्व करून घेऊया. तर छान असं आपलं, तर बघा छान असं चिकन रस्सा आणि भाकरी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला हा झटपट चिकनचा नवीन एक रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.